Live Maharashtra digital news, हक्कासाठी लढणाऱ्यांचा बुलंद आवाज.
दिनांक सहा ऑक्टोबर रोजी Republican Party of India Athawale गटाच्या वतीने या ठिकाणी आमच्या परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री मेघनाताई साकोरे बोर्डीकर यांच्या निषेधार्थ या ठिकाणी निवेदन दिलेले आहे. त्यांचा जो मनमान मनमानी कारभार जो चाललेला आहे नियोजन विभागामध्ये आणि जो निधी आता विकास निधी जो सर्वसामान्याच्या वार्डामध्ये प्रभागामध्ये त्यांना मिळायला पाहिजे होता, परंतु अशा पद्धतीचे कुठल्याही प्रकार झालेला दिसत नाही. आणि ज्या ठिकाणी की त्यांचे कार्यकर्ते आहेत, बी जे पीचा वार्ड आहे, बी जे पीचा प्रभाग आहे, या ठिकाणी भरमसाठ विकास निधी दिल्याचे निकास निधीच्या ज्या याद्या आहेत त्या याद्यावरून आपल्याला स्पष्ट दिसून येते. आणि आमची या ठिकाणी अशीच अपेक्षा होती की सर्वसामान्याच्या ठिकाणी ज्या ठिकाणी आव कामाची आवश्यकता आहे ते कामाचा सर्वेक्ष सर्वेक्षण करून त्या ठिकाणी निधी उपलब्ध करून द्यावा. ही समा जिल्हा नियोजन समितीच्या मार्फत त्यांना त्यांनी मान्यता देण्यात यावी त्या कामांना. अशा पद्धतीची अपेक्षा असताना बऱ्याच वर्षानंतर खऱ्या अर्थाने सतरा ते अठरा वर्षानंतर आपल्या परभणी जिल्ह्याला नुसतं मंत्रिपद नाही तर पालकमंत्रीपद मिळालं. आम्हाला त्यांच्यापासून मोठ्या अपेक्षा होत्या, परंतु अशा अपेक्षा म्हणजे आमच्या सर्वसामान्याच्या अपेक्षा फोल ठरल्या. आणि या यांच्या याच्या मनमानी कारभाराच्या विरोधात हा हे निषेध आंदोलन करण्यात आलेले आहे. आणि जर यावेळीच या ज्या याद्या चुकीच्या पद्धतीने झालेल्या आहेत नियोजन विभागाकडून आणि पालकमंत्र्याच्या स्वाक्षरीने त्या याद्या जर व्यवस्थितपणे पडताळून पाहून आणि चुकीचे कामं जर रद्द त्वरित केले नाही तर यापुढील भविष्यामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया जन आक्रोश आंदोलन पालकमंत्र्याच्या विरोधात केल्याशिवाय राहणार नाही, अशी या ठिकाणी घोषणा करतो.
ओके.